नमस्कार, उखाणे मार्केट या चॅनलला आपले खूप खूप स्वागत आहे. मराठी उखाणे. परसात अंगण अंगणात तुळस, परसात अंगण अंगणात तुळस, रावांचं नाव घ्यायचा मला नाही आळस. निळाभोर आकाशात विमान चालले फास्ट, निळाभोर आकाशात विमान चालले फास्ट, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक, दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक, रावांना मारते मी अहो म्हणून हाक. इन मीन साडेतीन, इन मीन साडेतीन, राव माझा राजा मी झाले त्यांची क्वीन. आज आहे शनिवार उद्या येईल रविवार, आज आहे शनिवार उद्या येईल रविवार, रावांसोबत लग्न केले सुखी आहे आमचा परिवार. हिरवीगार झाडे नदीच्या काठी, हिरवीगार झाडे नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. कृष्णाला अर्पण केले साखरेचे खडे, कृष्णाला अर्पण केले साखरेचे खडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. असेच नवीन उखाणे, सण, लग्न सोहळे तसेच पारंपरिक आणि आधुनिक उखाण्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.